बुवांचा प्रश्न बघूया. रस्त्याचा राजा ड्रायव्हर माझा, रस्त्याचा राजा ड्रायव्हर माझा, उदार जीवावर, हातात स्टेअरिंग करतोय डेअरिंग, विश्वास देवावर. साऱ्या ड्रायव्हरचा, ट्रक ड्रायव्हरचा नाद खुळा, अर्धी जिंदगी रस्त्यावर. ट्रक ड्रायव्हरचा नाद खुळा, अर्धी जिंदगी रस्त्यावर. वाजवा. रस्त्याचा राजा ड्रायव्हर माझा, उदार जीवावर, हातात स्टेअरिंग करतोय डेअरिंग, विश्वास देवावर. साऱ्या ड्रायव्हरचा नाद खुळा, अर्धी जिंदगी रस्त्यावर. ट्रक ड्रायव्हरचा नाद खुळा, अर्धी जिंदगी रस्त्यावर.
ट्रक ड्रायव्हरचा नाद खुळा, अर्धी जिंदगी रस्त्यावर. ट्रक ड्रायव्हरचा नाद खुळा, अर्धी जिंदगी रस्त्यावर.
तर शाहिरांचा प्रश्न आहे आमचा.